या बैलगाडी मालक स्टेजकडे या, नोंद करून घ्या. नव्यानं उपस्थित झालेली बैलगाडी मालक या इकडे स्टेजकडे या, नोंद करून घ्या. चला राहिलेले बैलगाडी मालक गाड्या नोंद करायला या. राहिलेले बैलगाडी मालक गाड्या नोंद करायला या. आता कुणाची वाट बघायची का? का परत एकदा पावसाची वाट बघायची? 12 वाजले, 12 वाजले. आझाद आणि दुसरा वेगवेगळ्या नोंदी पटपट करून घ्या आणि गाडी पुकारली की गाड्या.
माईक सिस्टीम वाले जरा इकडे स्टेज पुढे या.
6 ते 7. गाड्या नोंद करा, गाड्या नोंद करा आणि घ्या भरणी घ्या. यात्रा कमिटी आपण या ठिकाणी मैदानाचं पूजन करून घ्यायचं आहे. यात्रा कमिटीला विनंती आहे, मैदानाचं पूजन करून घ्या पटकन. गट काढायचे, 12 वाजलेले आहेत. मैदानाचा फायनल आपल्याला अवकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे. कृपया बैलगाडी मालकांनी सुद्धा सहकार्य करायचं आहे. वेळेत गाड्या झोपायच्यात. गाडीचा पुकार झाला की गाड्या वेळेत झोपायच्यात.
हा साऊंड सिस्टीम वाले इकडे स्टेजकडे या जरा. हा चला या बैलगाडी मालक इकडे स्टेजकडे या, नोंद करून घ्या. बैलगाडी मालक इकडे स्टेजकडे या, नोंद करून घ्या हो.
पावत्या घ्या पडून, कुठले जास्त झालेत पावते त्या घ्या. वैभव घ्या पावत्या घ्या, चला गट काढू द्या, म्हणजे तोपर्यंत श्रीफळ वाढवून होईल. पावत्या घ्या की म्हणजे नोंद का कमी येतोय पुढे. शो बॉक्स निघा, इथं फिरवा जरा असा. घ्या चिठ्ठ्या आणा.
आणि आपल्या बैलाचं पहिलं फिटनेस सर्टिफिकेट घ्या. फिटनेस सर्टिफिकेट घेतल्याशिवाय इथं कुणालाही नोंद, कुणाची नोंद घेतली जाणार नाही.
घ्या घ्या घ्या, कुठल्या जास्त पावत्या आहेत त्या घ्या. पहिले 5-5 न 2 काढून घेऊया, मग नंतर चालू होईल. नको लिहायला काय काय गरज नाही. पिवळे आहे ते कलर वेगळे आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
आणि राहिलेली गाडी मालक आपल्या बैलाचा फिटनेस सर्टिफिकेट घ्या आणि गाडी नोंद करा. विनाकारण वारंवार या ठिकाणी पुकरा लावू नका. रोज माहित आहे, रोज आपण मैदान खेळताय. फिटनेस सर्टिफिकेट अतिशय महत्वाचं आहे. त्याशिवाय यात्रा कमिटीने भरलेलं डिपॉझिट माघारी मिळत नाही. घ्या चिट्ट्या घ्या, चला. ना ना उरका नक्षी करू नका लय. घ्या पटापटा गाड्या घालून घ्या. 12 वाजले ते 1 वाजताला गाड्या झोपाय.
हा चला, नवीन उपस्थित झालेले बैलगाडी मालक स्टेज कडे या. आमंड बॉल एक खुर्ची द्या, लाईव्ह नाही खुर्ची द्या.
घ्या भरणी घ्या, चला. आदत आहे का दुसरा ते? हा ना इकडे चला, या इकडे इकडे या.
हा हा नोंद केलेले बैलगाडी मालक या इकडं.
या बैलगाडी मालक करतील.
नोंद केलेले बैलगाडी मालक इकडे या.
ए बाळा देगावकर, देगावकर घ्या. सुमित साळुंके देगाव यांच्या शुभ हस्ते आदतचा गट क्रमांक 1 ऐका. टोपान घ्या की हातात ती, पण काय नाही करायचं, नुसतं आडवान टाकून बसायचं.
आदतचा गट क्रमांक 1 ऐका. आदतचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 समर्थ राजे विठ्ठल शिंदे कंबे. आदतचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 आई नवलादेवी प्रसन्न अधिरा गणेश शेलार बिवडी. आदतचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 आई जानाई मळाई प्रसन्न छत्रपती ग्रुप महाडिक कॉलनी. आदतचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 स्वामी समर्थ भवानी माता प्रसन्न दुगी. आणि आदतचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 अनय चव्हाण कुमठे. हा आदतचा गट क्रमांक 1 आहे. एक परत एकदा एकाने गाडा झुपा. समर्थ राजे विठ्ठल शिंदे कंबे अ, 2 ला आई नवलादेवी प्रसन्न अधिरा गणेश शेलार भिवडी, 3 ला आई जानाई मळाई प्रसन्न छत्रपती ग्रुप महाडिक कॉलनी, 4 ला स्वामी समर्थ भवानी माता प्रसन्न दुगी आणि 5 ला अनय चव्हाण कुमठे, अजय चव्हाण कुमठे. हा आदतचा गट क्रमांक 1 आहे. एक वाले गाड्या झुपा.
आदत एक वाले गाड्या झुपायला जावा. आदत एक वाले गाड्या झुपायला जावा. चला
घ्या झुपाय घ्या. बैलगाडी मालक आता कोणाची वाट बघू नका, गाड्या पटपट झुपून आणा.
आणि साऊंड सिस्टीम वाले एक खुर्ची द्या वरची लाईव्ह वाल्यांना.
आदत एक आणि दुसरा एक. आदत वाले गेले का? गाड्या झुपाय गेले का? काढा काढा आणा. दुसऱ्याचा गट क्रमांक 1 या ठिकाणी जाहीर केला जातोय. दुसरा एक ऐका. दुसऱ्याचा गट क्रमांक 1 आदत एक आणि दुसरा एक बरोबर जाणार आहे. दुसऱ्याचा एक ऐका. एकला भरण्यात प्रसन्न जाधववाडी. दुसऱ्याचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 रोमन ग्रुप देगाव. दुसऱ्याचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 कुमारी अन्वी आकाश काटकर यश निकम कुमठे. दुसऱ्याचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 गणराय प्रसन्न अपशिंगे. आणि दुसऱ्याचा गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 शिवनेरी उद्योग समूह सातार रोड. हा दुसऱ्याचा गट क्रमांक 1 आहे. एक परत एकदा एका दुसऱ्याचा. 1 वरती भरण्यात प्रसन्न जाधववाडी, 2 वरती रोमन ग्रुप देगाव, 3 वरती कुमारी अन्वी आकाश काटकर यश निकम कुमठे, 4 ला गणराय प्रसन्न अपशिंगे आणि 5 ला शिवनेरी उद्योग समूह सातार रोड. हा दुसऱ्याचा एक आहे. चला गाड्या झुपून आणा. बैलगाडी मालक गाड्या झुपून.